जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. मित्रांनो, श्री मनोज जरांगे पाटील यांचे मेवणे काय तर म्हणे वाळू तस्करी करत आहे म्हणून त्यांच्यावर तडीपारीची नोटीस आली, म्हणून काही भाडखाऊ कुत्रे आमचे आणि इतर काही कुत्रे, मोकाट कुत्रे काय तर म्हणत आहे ते जरांगे पाटला यांचे 32 हायवे आहे आणि आंतरवाली सराटीतून त्यांचं हे चालतंय म्हणे. मग तू वाल्मिक कराड आका त्याच्यावर तडीपारीची नोटीस का बरं नव्हती? त्याचेही वाळूचे धंदे आहेत, त्याचेही इतर धंदे आहेत बेकायदेशीर, आणि त्याला पोलीस प्रशासनाने त्याला 2 पोलीस हेड कॉन्स्टेबल दिले. याचा अर्थ आम्ही काय समजायचा? वाल्मिक कराड सरकारपेक्षा मोठा आहे का? श्री मनोज जरांगे पाटील हे जातीसाठी लढत आहेत. त्यांच्या मेवण्यांनी वाळू तस्करी केली, अजून हे सिद्ध झालं नाही, तरी जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलं, माझ्या फॅमिलीपेक्षा आणि माझ्या पाहुण्यापेक्षा मला माझा समाज मोठा आहे. मग हे भाड खाऊ ते नवनाथ वाघमारे, संगीता वानखडे, अजून 2-3 जण आहेत त्यांचे मी नावं घेत नाही, अजय बारसकर, त्यांच्या गांडीत एवढा दम जर कधी असेल ना तर जाहीरपणाने कोर्ट आणि कचेरी काय पोलीस स्टेशनच्या धमक्या देत आहेत. तर जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलं आहे, माझं काही देणं घेणं नाही, पण मराठा बांधव म्हणून आम्ही त्यांच्या मेवण्याच्या पाठीमागे ठामपणे उभं राहू. अरे भाड खाऊ आवले दिओ, तुमच्या वाणीने निर्घृण हत्या झाली संतोष अण्णा देशमुख यांची, त्याचेही वाळूचे धंदे होते म्हणे काय तर वाल्मिक कराडचे. त्याच्या मागे परळी शहरामध्ये ज्या टायमाला वाल्मिक कराड मोका लावण्यात आला त्या टायमाला सर्व भाडखाऊ कुत्रे रस्त्यावर उतरवले होते. आणि आज श्री मनोज जरांगे पाटील यांच्या मेवण्यावर वाळू तस्करीच्या 4 जिल्ह्याच्या तडपारीची नोटीस आली, तरीही एकही मराठा बांधवाची एकही स्टेटमेंट नाही आहे. याच्यावर विचार करण्याची गोष्ट एवढीच आहे की जरांगे पाटील एकनिष्ठ आहे आणि आमच्या जातीसाठी ठामपणाने लढत आहे. काहीतरी भाडखाऊ 2-4 कुत्रे आमचेही आणि त्यांच्यामध्ये मिसळून काय तर जरांगे पाटील यांना कसं आपल्याला दोषी ठरवलं जाईल याच्या भावनाने त्यांच्यावर सूर उमटवत आहे आणि सरकारही त्याला प्रतिचोपणाने मराठा समाजाला खच्चीकरण करत आहेत. पण हो, तुम्हाला सर्वांना एकच सांगतो, जरांगे पाटील हे एक नाव असं वादळ आहे, मराठ्यांचा नाव, 5 कोटी मराठा समाज त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे आहे आणि जोपर्यंत 5 कोटी मराठा समाजाच्या जीवात जीव असेपर्यंत श्री मनोज जरांगे पाटील यांच्या जीवालाही धक्का लागणार नाही. आणि हो, ती संगीता वानखडे, तिची काय मजाल, आणि ते अजय बारसकर, ते तर हड्डी फेकलेले कुत्रे सोडून दिलेले आहे आम्ही आमच्या मराठा समाजाने. ती छिनाल तिच्या नवऱ्याची नाही झाली ती जातीची काय होणार आणि ज्यांनी हड्डी फेकली त्याची काय होणार? जरांगे पाटलावर अजूनही सांगतो, वेळ गेलेली नाही. अजय बारसकर महाराज आणि संगीता वानखडे, तुमच्या अवकात जर कधी असेल तर 5 कोटी मराठा समाजासमोर येऊन तुम्ही बोला. काय तर घरामध्ये बोलून काही होत नसतं, रस्त्यावर उतरून बोला. आणि हो, मराठा समाजासाठी काय केलं तुम्ही आजपर्यंत ते आधी स्पष्ट सांगावे, कारण की जो मराठा नेता आमचा 5 कोटी मराठा समाजाचा आम्ही त्याला नेता मानलेला आहे. जो निर्णय श्री मनोज जरांगे पाटील घेतील तो आम्हाला मान्य राहील. आणि हो, हे जे 4-5 भाडखाऊ कुत्रे आहे ना, त्यांना आम्ही गिनत सुद्धा नाही. मराठा समाज त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. पण जरांगे पाटील म्हणले होते की अशा लोकांना बोलून अर्थ नाही म्हणून. आणि हो, सरकारने हे 4-5 कुत्र्याला आणखीन जास्त हड्डी फेकलेले आहेत. संगीता वानखडे आणि अजय बारसकर आमचे हे 2 कुत्रे आणि 4-5 त्यांची टोळीमध्ये ही सर्व 10-12 जणांची टोळी आहे. ते त्यांचे व्हिडिओ चालतात, त्यांचे काही कुठाने चालतात, त्यांना तडीपारीची नोटीस नाही होऊ शकत. आणि सरकार त्यांना पाठीशी का बरं घालत आहे? वाल्मिक कराडच्या ज्या 4-5 कुत्र्यांना, आमचे 4-5 भाडखाऊ कुत्रे यांनाही तडीपारीची नोटीस द्यायला पाहिजे होती. कारण की CIDच्या सांगण्याप्रमाणे SIT चौकशी वाल्मिक कराडची झाली होती, मग का बरं वाल्मिक कराडला तडीपारीची नोटीस आली नाही? काही गुन्हे, इतके गुन्हे असताना सुद्धा त्याच्यावर मोका लावण्यात आल्या. त्यावेळेस परळी शहरामध्ये बंदची हाक दिली होती, पण जरांगे पाटील यांच्या मेवण्यावर आज तडीपारीची नोटीस आहे. एकही मराठा बांधव बोललेला नसून फक्त त्यांना माहीत आहे, गर्व आम्हाला ह्या गोष्टीचा आहे की मराठा समाजाला सर्वांना 5 कोटी यांना की जरांगे पाटील एकमेव नेतृत्व असं आहे की ते 5 कोटी मराठा समाजाला न्याय देण्यासाठी स्वतःची जीवाची बाजूही लावू शकतात. आणि हो, जे आमचे कुत्रे भाडखाऊ विकले गेलेले आहे ना, त्यांनी आम्हाला ज्ञान देण्याची गरज नाही, कारण की जरांगे पाटील एकनिष्ठ आहे आणि एकनिष्ठ आहेत हे आम्हा सर्वांना माहीत आहे. आणि हो, आम्हालाही आरक्षणाची गरज आहे आणि जरांगे पाटील आमच्यासाठी परफेक्ट नेता आहे. हे बाकीचे 4-5 भाडखाऊ यांना सरकारला आम्ही दान केलेलं आहेत आणि जे करायचं ते करून घ्या. अरे जरांगे पाटलासारखा माणूस कधी भेटणार नाही आणि कधी होणं शक्य नाही. हड्डी फेकलेला कुत्र्यांनो भाड खाऊ हट.